नमस्कार. विठूच्या वाडीत ज्या ठिकाणी इंदू शाळा सुरू करणार असते त्या ठिकाणी भूताचा मळा ही प्रसिद्ध जागा असते. त्या जागेवर याआधी अनेक लोकांचे मृतदेह गाडण्यात आले आहेत, त्यामुळे तिथे भूतांचा वावर असतो अशी अफवा आधी या मोहितरावने आणि मोठ्या बाईंनी गावकऱ्यांमध्ये पसरवलेली असते. आता त्याच ठिकाणी जर इंदू शाळा उभी करेल तर कोणीही पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाही अशी ही पूर्णपणे अगदी बातमी मोठ्या बाईंनी इंदूच्या मनात भरवलेली असते. तरीही इंदू त्याच जागेवर शाळा बांधण्यासाठी ठाम असते. आणि आत्ताच्या परवाच्या भागात आपल्याला कळालेलं आहे की तिथे इंदूला खोदकाम करताना एका लाकडी पेटीमध्ये विठुरायाची पुरातन मूर्ती सापडलेली असते. त्यानंतर तर आता थेट इंदूला जणू विठुरायाचा एक सूचक इशाराच असतो की इंदू, तू सुरू ठेवलेलं काम तुला अविरतपणे सुरू ठेवायचंच आहे आणि इथेच तुला शाळा बांधायची आहे. आता हा विठुरायाचा ग्रीन सिग्नल आहे असं इंदूने मनातल्या मनात मानलेलं असतं आणि तिने तिथे असलेल्या सगळ्या गावकऱ्यांना असं म्हटलेलं असतं, बघा या भूताच्या माळावर तुम्हाला वाटतं की काही अघटित घडू शकतं, तर इथे स्वतः विठुरायानेच आपल्याला असं म्हटलेलं आहे की इथेच शाळा सुरू झाली पाहिजे. आता ही बातमी थेट वाऱ्यासारखी पसरल्यावर इथे मोहितराव आणि मोठ्याबाई या दोघांनी एकत्र बसत असा काही प्लॅन बनवलेला असतो की ज्यानंतर थेट गावकऱ्यांमध्ये एक वेगळंच वातावरण तयार होतं. आणि अशातच आता मोहितरावने एक स्पेशल मीटिंग बोलवली असते आणि त्या मीटिंगमध्ये मोहितराव म्हणत असतो, गावकऱ्यांनो, तुमच्या लक्षात येतंय का, भूताच्या मळ्यावर जर विठुरायाची पुरातन मूर्ती सापडते याचा अर्थ विठुरायाचा आपल्याला एक संकेत आहे. त्या संकेतानुसार आपण त्या ठिकाणी एक भव्य असं विठुरायाचं मंदिर उभारलं पाहिजे. आणि अशातच आता त्यातून अनेक गावकऱ्यांनी मोहितरावला सपोर्ट केलेला असतो, कारण त्यात मोहितरावचीच माणसं जास्त असतात. मोठ्याबाई लगेच बोलू लागतात, छान छान कार्य सुरू होणार आहे या विठूच्या वाडीत. भूताच्या मळावर जर विठुरायाचं मंदिर उभारलं गेलं तर निश्चितच आपली एक विशेष लौकिक मिळेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता इंदू म्हणत असते, मोहितराव, तू तुझ्या मनाचं काही ठरवू नकोस.
या ठिकाणी मी शाळाच उभारणार आहे. त्यावर मोहितराव म्हणत असतो, अहो इंद्रायणी, असं काय करताय, तुमच्या लक्षात येत नाहीये का? या ठिकाणी विठुरायाची पुरातन मूर्ती सापडली आहे, म्हणजे विठुरायाचा आपल्याला एक सूचक इशाराच आहे की इथे माझं भव्य मंदिर उभं राहिलंच पाहिजे. त्यावर आता थेट इंदू म्हणत असते, गावकऱ्यांनो, हा मोहितराव तुम्हाला भटकवण्याचं काम करत आहे. आधीच विठूच्या वाडीमध्ये विठुरायाचं भव्य असं मंदिर आहे, तर मग काही अंतरावर तिथे पुन्हा एक विठुरायाचं मंदिर उभारण्यात काहीच अर्थ नाहीये. हे फक्त आणि फक्त आपल्याला शिक्षणापासून वंचित राहण्याचं एक नवीन कारण या मोहितरावने शोधलं आहे. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू अगदी बरोबर बोलतेस तू, तुझं म्हणणं मला पटलं आहे. आपण त्या ठिकाणी विठुरायाचं मंदिर नाही तर विठुरायाच्या संमतीने तिथे शिक्षणाचं मंदिर उभं करायचं आहे, म्हणजे शाळा. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी काय चाललंय तुमचं, तुम्हाला कळत नाहीये का नेमकं कसं आणि काय बोललं पाहिजे? त्यावर गावकरी म्हणत असतात, मोठ्या बाई आता आमच्या लक्षात आलं आहे, इथे खरंच विठुरायाच्या मंदिराची गरज नाहीये, तर विठुरायाच्या मर्जीची भव्य अशा शाळाच उभी राहिली पाहिजे. आणि मग एकामागोमाग एकामागोमाग एक गावकऱ्यांनी आता थेट इंदूला सपोर्ट करायला सुरुवात केलेली असते. गावकऱ्यांचा वाढता सपोर्ट पाहून आता मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, या इंदूने तर कमाल केली, अक्षरशः आमच्या प्लॅनची चिंधडे उडवली. आणि लगेचच आता मोठ्या बाई मोहितरावला इशारा करत म्हणत असतात, काय हो मोहितराव, काय करायचं आता? इथे आता इंदूच्या बाजूने आपण आपली माणसं पेरलेली होती, तरीही त्या माणसांच्या विरोधात या इंदूच्या बाजूने बरीच अशी माणसं आहेत जी इंदूला सपोर्ट करत आहेत. त्यावर मात्र मोहितरावने कपाळाला हात मारून घेतलेला असतो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव असं कपाळाला हात मारून काही होणार नाहीये, त्यापेक्षा एक काम करा, ना रहेगी बास ना बजेगी बासुरी, या वाजणाऱ्या इंदूलाच कायमस्वरूपी गप्प करा. त्यावर मोहितराव म्हणत असतात, मोठ्या बाई अगदी माझ्या मनातलं बोललात तुम्ही. तुम्हीच एक काम करा, मी तुम्हाला एक विषाची पुडी आणून देतो, रात्री दुधामध्ये घालून या इंदूला पाजा, पण त्याआधी गोड गोड बोला, म्हणजे या इंदूचा तुमच्यावर विश्वास बसला पाहिजे. नाहीतर काय व्हायचं, तुम्ही दुधाच्या ग्लासामध्ये ती विषाची पुडी घालाल आणि या इंदूला आणून द्याल आणि इंदू म्हणेल की ही मोठी बाई असं अचानक कसं काय मला दूध आणून देते, नक्कीच त्यांनी यात काहीतरी मिसळलं आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मोहितराव मला काय हलक्यात घेता का? आधी मला या इंदूचं कौतुक करावं लागेल की एवढं सगळं असतानाही शेवटी तू स्वतःच्या मतावर ठाम राहिलीस, त्यामुळे माझं न ऐकताही स्वतःचं ऐकण्यात तू तरबेज आहेस, तर मला तुझं कौतुक आहे. चला, याच आनंदात मी तुझ्या सहभागी होते. आणि असं बोलून मी तिला दुधाचा ग्लास देईन. त्यावर मोहितराव म्हणत असतात, आत्ता कसं? घ्या घ्या, ही विषाची पुडी घ्या, ही संपूर्ण पुडी दुधात मिसळा, म्हणजे आज रात्री प्यायलेलं दूध हे इंदूच्या आयुष्यातलं शेवटचं दूध असणार आहे आणि मग इंदू कायमस्वरूपी विठ्ठलाला प्यारी होऊन जाईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता विषाची पुडी मोठ्या बाईंनी स्वतःच्या हातात घेतलेली असते आणि तेवढ्यात आपण पाहतोय रात्री मोठ्या बाई इंदूशी गोड गोड बोलत असतात. अतिशय गोड बोलत असताना इंदूला त्याचा काहीच परिणाम जाणवत नाही. शेवटी आता दुधाच्या ग्लासामध्ये नकळतपणे या मोठ्या बाईंनी ती पुडी टाकलेली असते, पण त्याच वेळेला विठुरायाची किमया त्या विषाच्या पुडीमध्ये विष नसून तर काहीतरी वेगळंच चांगल्या प्रकारचं पावडर तयार झालेली असते आणि त्याच्याने थेट इंदूला काही त्रास होण्याऐवजी चांगलीच अजून गाढ झोप लागलेली असते आणि सकाळी उठल्यावर इंदूला खूपच फ्रेश वाटतं. मोठ्या बाईंना वाटलेलं असतं सकाळी इंदू जेव्हा उठेल तेव्हा ती या जगात नसेल, पण इंदूला ठणठणीत पाहून मोठ्या बाईंच्या पायाखालची जमीन सरकते आणि मोठ्या बाईंनी थेट मोहितरावला फोन केलेला असतो आणि झापलेलं असतं, काय रे मोहित्या, तू तर चालू आहेसच, पण तू तुझ्यासारखीच चालू पुडी माझ्या हातात दिलीस काय? त्या विषयाने काहीच झालेलं नाही आहे. त्यावर मोहितराव म्हणत असतो, मोठ्या बाई काय डोकं फिरलंय का तुमचं? अहो एक चिमूटभर जरी ती पावडर त्या दुधात टाकली ना तर ही इंदू कायमचं जग सोडून जाईल. नक्की तुम्ही दुधात पावडर टाकली ना? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मोहितराव अख्खी पावडर टाकली मी. त्यावर लगेचच आता थेट मोहितरावने कपाळाला हात मारून घेतलेला असतो. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.